एक मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
ज्यावेळेस आपण नोंदी काढायला लागलो तर लाखो बंधूंच्या नोंदी निघाल्या आणि ते सरळ व्यवस्थित करण्यात होणार. फक्त आता मुद्दा कुठे राहिलेला आहे की ज्यांच्या नोंदी सापडत नाही, जसं वैजापूरसारख्या ठिकाणी नोंदी सापडत नाही, अशा अनेक ठिकाणी नोंदी सापडत नाही. तर हा मुद्दा तिथं मांडला गेला की आम्ही वेगळे नाही मागत, आम्ही आणि आम्ही वेगळे आम्ही
त्या दिवसापासून आपल्या कोपरगाव शहर आणि ग्रामीण भागातील समाजातील बंधू आणि भगिनी साखळी उपोषणाच्या माध्यमातून शासनाचं लक्ष वेधण्यासाठी या ठिकाणी बसलेले आहेत. प्रामुख्याने ओबीसी मध्ये जे काही कुणबी दाखला या नोंदी सापडण्याचं काम शासनाच्या माध्यमातून चालू आहे. तर ज्या काही नोंदी सापडत आहे अशा लोकांना दाखले देणं आणि एकंदरीत सगळ्याच मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी हे साखळी उपोषण या ठिकाणी चालू आहे. हे गेल्या आठवड्यामध्ये विधानसभेमध्ये आणि विधान परिषदमध्ये मराठा आरक्षण आणि इतर सर्व आरक्षणावर सविस्तर चर्चा अनेक सदस्यांनी केली आणि सर्व सदस्यांचं एकमताने विषय त्या ठिकाणी झाला का मराठा समाजाला आरक्षण त्या ठिकाणी मिळालं पाहिजे अशी सर्वांची भूमिका त्या ठिकाणी होती. सरकारचं त्याच्यावर रिप्लाय म्हणा उत्तर येत्या आठवड्यामध्ये मिळणार आहे आणि मला खात्री आहे का सरकार देखील समाजाला आरक्षण त्या ठिकाणी मिळवून देण्यासाठी जे काही करणं गरजेचं आहे ते करणार आहे. त्याचबरोबर आता सुप्रीम कोर्टामध्ये क्युरिटी पिटिशन देखील झालेलं आहे शासनाच्या माध्यमातून, त्याला देखील लवकरात लवकर तारीख मिळून तिथे देखील पॉझिटिव्ह निकाल येईल अशी अपेक्षा आहे. आणि म्हणून समाजाच्या वतीने जे काही आंदोलन चालू करण्यात आलेलं आहे याला निश्चितपणाने शासन गांभीर्याने घेऊन त्याच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना यश मिळेल अशी अपेक्षा आहे. मी सर्व समाज बंधू आणि भगिनी यांना विनंती करेल का आपण शांततेच्या मार्गाने असंच आपलं आंदोलन करावं, तब्येतीची काळजी घेऊन करावं. आंदोलन करणं आपला अधिकार आहे आणि आपला लढा अशा पद्धतीने चालू ठेवून आपल्या समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी आपल्या बरोबर मी आहे. आपल्या अ, सर्वांना माझा पाठिंबा आहे.